आमचे एक मित्र जे आग ओकत होते भाजपला उडून प काढून टाका पाडून टाका त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिवाय छगन भुजबळ यांनी विजयानंतर चांगलाच शब्दांचा उभार दिला आहे जरांगे पाटील यांना जरांगे फॅक्टर चांगला नाही ते परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी त्यांनी त्या सगळ्या ना जे आहे जवळ आणण्याचं आणि विजयी प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो ज्यांनी घरातला विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं काही वेळा शारीरिक का त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे परंतु तो सगळा सहन करून छगन भुजबळच्या सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा यहुला लासलगावने दाखवून दिलं की ते सुद्धा जातीयवादाला धारा नाही आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक मित्र जे आग ओळखत होते भाजपला पुरून पा काढून टाका पाडून टाका त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिवाय घालत होते आणि आज आपण पाहतो आहे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीस आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कधी एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या त्याहीपेक्षा जास्त जागा ज्या आहेत बी जे पीला मिळाल्या हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू देत नाही